Good morning everyone, Archana's Mini Vlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सो आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 5:45 आणि आम्ही सगळ्या पटपट लवकर आवरून निघालेलो आहोत ट्रिपसाठी, सगळ्या आम्ही मैत्रिणी. सो let's go, भेटूयात. आम्ही सगळ्या निघालो खाली. इकडे कीर्ती पण आली बॅग घेऊन खाली, शुभांगी पण आली. सगळ्याजणी बऱ्याच दिवसातनं कुठेतरी फिरायला असं लाँग ट्रिपला जाणार होतो म्हणून खूप एक्साइटमेंट होती सगळ्यांची, एकदम तयारी चालू होती, खाली येण्याची गडबड. आणि मग आम्ही सगळ्याजणी एकत्र जमा झालो. त्यानंतर आमची लगबग चालू होती बॅगा वगैरे गाडीमध्ये ठेवण्यासाठी. आणि ॲक्च्युली ही बस आम्ही नेहमी हीच बस करत असतो नेहमी कुठेही ट्रिपला गेल्यानंतर, त्याच्यामुळे आम्हाला एकदम कम्फर्ट वाटतं या बसमध्ये. आणि ते काकाही खूप चांगले आहेत स्वभावाने.
जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई.
ते वडापावसाठी पळत पळत येतात ते, की कसं पटकन वडापाव खाता येतील मैत्रिणी बाकीच्या खा. चल की दे की मला. मला पाहिजे.
बसमध्ये जाताना आम्ही खूप एन्जॉय केला. हे आमच्या आवडीचं गाणं आहे, ज्या गाण्यावर आम्ही धमाल केली. सर्वात पहिल्यांदा आम्ही रायगडला जाणार होतो. रायगड किल्ल्यापासून आम्ही सुरुवात करणार होतो आमच्या ट्रिपची.
मुली आम्ही जिजाऊच्या मुली, मिऱ्या परिसती खट, बोल जपून रे बाबा,
तो माणूस म्हणतो
बोल जपून रे बाबा, आब जाईल फुकट.
रायगडच्या पायथ्यावरून आम्ही रोपवेमध्ये बसलो आणि मग आम्ही वरती रोपवेमधून उतरलो.
आमचा पहिल्यांदाच एक्सपिरियन्स आहे रोपवेमध्ये.
ख्याल है आपका, ये तो फिसल गए ओ ओ ओ, यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से, कि मंजिल आएगी नजर साथ चलने से. ला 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 ला.
तुम्ही इकडनं आल्या, वेगळीकडनं आला तुम्ही.
हो का?
आम्ही तिकडनं आलो.
आम्ही चाललेलो आहे तिकडे त्या टोकाला, त्या टोकाला चाललोय आम्ही.
आम्ही पकडा पकडी, आम्ही पकडा पकडी.
कॅब नाही भेटली.
रोपवे मध्ये बसून आम्ही तिकडे चाललेलो आहे.
असतील गोलवाल्या.
नाही आहे. काय झालं, ह्यांनी जास्त घाई केली त्यामुळे मग त्यांनी.
असे कॅप असतील व्हाईटवाल्या जर कोणाला.
येडे ते बरोबर त्यांनी केलेलं आहे. असं कसं लागलं?
हातात ठेवा.
हात आत ठेवा, हात आतमध्ये घ्या.
त्या साईडला लागतो.
बोट सापडू शकतात, हात आत घ्या. अशा तऱ्हेने आम्ही आलेलो आहे. आता रोपवे मधून खाली उतरणार आहे. खूप छान मजा आली आम्हाला. चला, कसं वाटलं? कसं वाटलं? आम्ही तर गाणं, आम्ही मस्त गाणं म्हणत आलो, आम्ही मस्त गाणं म्हणत आलो. यूं ही कट जाते चलने से. नीलमताई नाही आला का?
पण नाही, बघण्यासारखं आहे वरती.
हो.
होय का? काय?
ॲक्च्युली एक गाईडसुद्धा आमच्यासाठी अरेंज केलेला होता. त्या गाईडने आम्हाला सर्व किल्ल्याची माहिती दिली. खूप छान अशी माहिती त्या गाईडने आम्हाला सांगितली किल्ल्याची.
84 पाण्याच्या टाक्या. पण मनामध्ये एक विचार, एक प्रश्न निर्माण होतो.
ते तुम्ही सुद्धा ऐका.
गडावरती 350 घरं बांधली होती, या वास्तू बांधल्या होत्या, भिंती बांधल्या होत्या. आज पाहिलं तर दोन पायाच्या माणसाला गडावरती येणं शक्य नाही, पण 350 घरं बांधण्यासाठी एवढे मोठमोठे दगड या रायगडावरती आणले कसे व आणले कुठून पहा. पण आपले राजे ग्रेट होते पहा, कारण की जिथे जिथे उतरती जागा दिसेल, जिथे उतरती भाग, तिथं मोठमोठ्या खणी खोदल्या, मोठमोठे खड्डे खोदले, आडव्या भिंती बांधल्या. म्हणजे गडावरती जी 11 तलाव खोदली होती, 84 टाक्या खोदल्या, तेथून दगड काढला, बांधकामामध्ये घेतला गेला पहा. मग गडावरती पाणी बी झालं, बांधकामासाठी हा दगड भिजला. पण हेच बांधकाम हे जॉईंट करण्यासाठी मात्र चुना, शिसं, गूळ हे तीन पदार्थ वापरले पहा. त्या इमारतींवरती पूर्णपणे छप्पर होतं आणि हे छप्पर पूर्णपणे कौलावर होतं पहा. खेडेगावामध्ये असतात ना कुंभार, नळीची गोल कौलं, मातीची गोल कौलं आणि पूर्णपणे लाकडी छत होतं पहा. पण ज्याने हा रायगड घडवला, ज्याने रायगड बांधला, त्यांचं नाव होतं सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. आणि 14 वर्षामध्ये हा रायगड उभा केला पहा. रायगडाची बांधकामं चालू होती. रायगडाचं अर्ध बांधकाम झालं. राजे स्वारीसाठी लढाईसाठी गेले होते. रायगड बांधण्यासाठी नाणी मोहरा कमी पडल्या पहा. अर्थामध्ये पैसा. राजे स्वारीसाठी गेलेले आहेत. त्यांनी स्वतःची जमीन जागा जायदाद, स्वतःचा राहता वाडा विकला आणि 14 वर्षामध्ये हा रायगड त्याने उभा केला. त्यांना विचारण्यात आलं की हिरोजी, तुम्ही रायगड बांधलात, हिरोजी राजधानी बांधलीत, पण या गडाची गॅरंटी काय? गॅरंटी पत्र आजही पाहायला मिळतं. शेवटला जगदीश्वराचं मंदिर आहे. मंदिराच्या भिंतीवरती लिहून ठेवलं गेलं, पण असं म्हटलं होतं की राजे गडावरती नगारखान्यावरती नगारे वाजले, किल्ल्याचा मुख्य महादरवाजा बंद झाला तर रायगडावरून फक्त खाली जाईल ही फक्त पाण्याची धार व खालून गडावरती येऊ शकेल हवा. इतका मजबूत, इतका बळकट बांधण्यात आला रायगड किल्ला आज आपण उद्ध्वस्त पाहतो. कारण की हाच रायगड किल्ला 10 मे 1818 मध्ये कर्नल प्रॉथर आणि मेजर हॉल या दोन ब्रिटिशांनी रायगडाच्या दक्षिणेला खाली डोंगर आहे, पोटल्याचा डोंगर, या डोंगरावरती तोफा चढवल्या व तेथून गडावरचा जो दारुगोळा साठा होता, दारुगोळा कोठार, हे तोफेने उडवण्यात आलं. रायगड किल्ला इतिहासाच्या नोंदीप्रमाणे 11 दिवस हा रायगड हा जळत होता पहा. 11 दिवसामध्ये पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. मग रायगडावर आज आपण पाहणार काय, बघणार काय? पाहण्यासाठी मिळणार दगडाचं बांधकाम आणि विटांची बांधकामं. जेवढं गडावरती आपण दगडाचं पाहू हे शिवरायांच्या कालामधलं आहे, पण जेवढं विटांचं पाहू ते पेशव्यांच्या कालामधलं पहा. गडावरती तुम्ही आज आलात, ज्या रुफोने आलात, हाच कडा हिरकणी कडा, हिरकणी बुरुज आहे, त्याची माहिती मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण ज्या दरवाजातून आता आपण प्रवेश केला याला इतिहासामध्ये मेना दरवाजा असं म्हटलेलं पहा. मेना मेना म्हटलं की डोलीचा प्रकार. मेना हा बंदिस्त असला जात होता, मेना हा स्त्रियांसाठी असला जात होता. मग राजांच्या राण्या मेनेमध्ये बसून या दरवाजातून येणं जाणं करत, म्हणून याला इतिहासामध्ये मेना दरवाजा असं म्हटलेलं आहे. आता आपण राणी वासा, राणी महालामध्ये जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज
की जय.
कायमस्वरूपी ही माहिती आपल्या विस्मरणात राहावी म्हणून मी हे सगळं रेकॉर्ड केलेलं आहे.
रेशमी कापडांमध्ये हा दरबार सजवला होता आणि या सजवलेल्या दरबाराच्या चारी बाजूने मशाली लावल्या होत्या आणि मशालींच्या उजेडामध्ये 6000 प्रजा आपल्या राजांच्या राज्याभिषेकाची वाट पाहत होती. जेव्हा राजे नगारखान्यामध्ये येताच राजाने समोर पाहिला, राजांचं सुवर्ण सिंहासन हे सोन्याने, हिऱ्याने, मोत्याने हे सजवलं होतं. आणि या सजवलेल्या सिंहासनाच्या उजव्या हाताला राष्ट्रमाता जिजाऊ साहेब 78 वर्षाच्या माता आपल्या राजांच्या राज्याभिषेकाची वाट पाहत होती. जेव्हा राजे नगारखान्यामध्ये येताच राजाने समोर पाहिला, सिंहासनाच्या डाव्या हाताला मंत्रिमंडळ बसलं होतं, उजव्या हाताला साहेब, राजांच्या राण्या, राजांचे चिरंजीव, काशीचे काका भक्त.
अहो राजे या नगारखान्यामध्ये तास राजाने हा दरबार पाहिला आणि या दरबारामध्ये मशालींच्या उजेडामध्ये असणारी ती 6000 प्रजा पाहिली. या दरबारामध्ये असणारी 6000 प्रजा पाहिली आणि प्रजा पाहताच त्यावेळी आपल्या राजांचं अंतकरण, त्यांचं हृदय त्यावेळी पूर्णपणे भरून आलं. खरंच राजाने रडायचं नसतं आणि खरंच राजाने देहाला अग्नी द्यायची नसते. मग राजांचं अंतकरण भरून येण्याचं कारण काय, राजांचं हृदय भरून येण्याचं कारण काय? तर कारण होतं की ज्या वीरांनी, ज्या मावल्यांनी, ज्याने ज्याने हे हिंदवी स्वराज्य उभं केलं, एकही मावला आपल्या राजांना या राज्याभिषेक सोहळ्यासाठी या दरबारामध्ये पाहण्यास मिळत नव्हता. आऊसाहेबांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहत होत्या, कारण शिवनेरच्या मातीत खेळणारा शिवा, शिवनेरच्या मातीत खेळणारा माझं बाळ आज राजा होणार आहे, छत्रपती होणार आहे. आऊसाहेबांना आपले राजे नक्कीच म्हटले असतील की आऊसाहेबांना आपले राजे नक्कीच म्हटले असतील की आऊसाहेब आम्हास आमचे मावळे आठवतात, की आऊसाहेब ज्या ज्या मावल्यांनी हे हिंदवी स्वराज्य उभं केलं तो एकही मावला आम्हास या दरबारामध्ये पाहण्यास मिळत नाही. आऊसाहेब सुवर्ण सिंहासनाची जी पहिली पायरी चढतो ना, हा माझा बाजी पासलकर. आऊसाहेब या सिंहासनाची दुसरी पायरी चढतो, हा माझा प्रतापराव गुजर, मुरारबाजी, आधी लगीन कोंढाण्याचं मगच माझ्या रायबाचं असे म्हणणारे माझे तानाजी मालुसरे. राजे त्या अनेक वीरांची अनेक मावल्यांची नावं घेत आपले राजे लटलट अंगाने या सिंहासनावर रूढ झाले. राजांच्या अंगावरती काशीच्या जागा भट्टाने सप्त नद्यांचा सप्त समुद्रांचा अभिषेक घालण्यात आला. राजांच्या अंगावरती 1000 मोहरा उधळण्यात आल्या. राजांच्या हाती विष्णूची मूर्ती देण्यात आली. राजांच्या अंगावरती छत्र पकडण्यात आलं आणि या दरबारामध्ये घोषणा ललकाऱ्या होऊ लागल्या. राजे राजे झाले, राजे छत्रपती झाले. की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती की जय. अशा प्रकारे दरबारामध्ये घोषणा होऊ लागल्या. याच नगारखान्यावरती नगारे चौघडे सनई वाजू लागल्या. प्रत्येक गडकिल्ल्यांवरती तोफांचे इशारे झाले की राजे राजे झाले, राजे छत्रपती झाले. अशा प्रकारे शिवरायांचा शिवराज्याभिषेक येथे झाला होता. तो अजूनपर्यंत 6 जूनला येथे.
मला असं वाटतं की जेव्हा जेव्हा आपण कोणत्याही किल्ल्यावर भेटीसाठी जातो त्यावेळेला आपण प्रत्येकाने गाईड हा लावलाच पाहिजे, कारण त्याशिवाय आपल्याला त्या किल्ल्याची प्रॉपर अशी माहिती मिळत नाही.
म्हणजे त्यांचं हे आहे का समाधीस्थान का?
किल्ल्याचं जे बांधकाम होतं त्या प्रत्येक बांधकामामध्ये काहीतरी वैशिष्ट्य होतं. आता हे जे दादा माहिती सांगत आहेत ते फार आमच्यापासून दूर होते, तरी ते दुरून जे बोललेला शब्द आहे तो आमच्यापर्यंत येत होता.
किती लोक थांबा थांबा.
जय.
चुटकी सुद्धा वाजली, येतोय की आवाज?
त्याचा आवाज आला तर टाळ्या वाजवायच्या ना कागदाचा. 1, 2, 3.
ॲक्च्युलीमध्ये हे अंतर खूप जास्त होतं, पण मी ते झूम केल्यामुळे जवळ दिसत आहे.
सावलीमध्ये आपण माहिती
कागद फाडला आवाज.
या देशासाठी पुन्हा एकदा जिजाऊंचा शिबा पाहिजे, पुन्हा एकदा जिजाऊंचा शिबा पाहिजे. घासल्या शिवार धारणे तलवारीच्या पातीला आणि शिव चरित्राशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, हर हर.
जय. जय शिवाजी महा.
हा समोर समोर आडवा डोंगर आहे, दोन्ही साईडने रेलिंग बघा आणि टोकावरती 2 ते 3 लोक आहेत. तो आहे टकमक टोकाचा कडा. टकमक टोक म्हटलं की चोरी लबाडी गद्दारी करेल त्याला शिक्षा केली जाते.
बापरे.
म्हणजे पोत्यामध्ये भरून त्या टोकावरून खाली फेकून दिलं जात होतं. टकमक टोकाचा कडा असं म्हटलेलं आहे.
कुठं दीपाली?
पण इथे आपण आता
तिथं माणसं दिसतात
हा हा ते
खाली एक मोठा हौद पाहतो तलाव, याला इतिहासामध्ये गंगासागर असं म्हटलेलं बा.
अलीकडचा डोंगर हा.
रायगडावरती असे 11 तलाव आहेत, 84 टाक्या आहेत, ह्याची खोली 32 फूट आहे.
लय प्रॉब्लेम झाला एवढी मोठी टाक.
गंगासागर नामकरण का पडलं तर राजांच्या राज्याभिषेकासाठी काशीवरून गागाभट्ट आले होते.
लय मोठा प्रॉब्लेम झाला. या राणीचा शूज
गागाभट्टाने आणलेलं सप्त नद्यांचं समुद्रांचं पाणी, उरलेलं पाणी याच तलावामुळे सोडण्यात आलं. म्हणून याला इतिहासामध्ये तीर्थ गंगासागर असं म्हटलेलं आहे. आता आपण दिवाणी आम म्हणजे राज दरबारामध्ये जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवाजी महाराज की जय. आणि काळी पडायला लागली.
आता राणी महाल पाहिले, एक राणी महाल पाहिला, सर्व महाल सेम टू सेम आहेत पा. 6 राणींचे 6 महाल होते. पण इथे खाली पाहिलं ना, इथे 5 वाडे आणि त्या झाडाच्या खाली 3, असे 8 वाडे आहेत पा. असे 8 वाडे आपल्या राजांचं मंत्रिमंडळ होतं पा, अष्टप्रधान, त्यांचंही निवास. रायगड किल्ला ही राजधानी होती, किल्ल्यांचा गावांचा कारभार होता, लिखाण काम इथे होत होतं बा. अर्थामध्ये पूर्वीचं मंत्रालय झालं पा. अनाजी पंत, हंबीरराव मोहिते, रामचंद्र नीलकंठ, निराजी रावजी, अण्णाजी दत्तू इथे राहत होते, इथूनच कारभार केला जात होता. पण त्याच्यावरती पाहिलं ना, काही 3 कोठार इथे खड्डे पाहायला मिळतील तुम्हाला. पहिला खड्डा 22 फूट आहे, दुसरा आहे 20 फूट, तिसरा 18 फूट पहा. धान्यांची पेव, धान्य कोठार, धान्यांची पेव. इतिहासकारांची मतं होती की हे खड्डे खूप खोल होते पा. ह्याच्यामध्ये धान्य साठा केला जात होता, बंदिस्त केला जात होता. आणि जेव्हा गडास वेढा पडेल ना, तर इथलं धान्य या गडाला पुरवलं जात होतं. कारण की गडावरती 350 घरं होती, गडावरती वस्ती होती. मग गडाला वेढा पडला तर इथून धान्य पोत्याने भरून काढलं जात होतं, दिलं जात होतं. धान्य 6 महिने धान्य साठा होईल, पुरेल असं धान्य साठा इथे केला जात होता. पण जेव्हा या गडावरती पेशवे आले, त्यांनी इथे गुन्हेगार कैदी ठेवला जात होता. पेशव्यांच्या कालामध्ये कैदी कोठार, शिवरायांच्या कालामधलं धान्य कोठार. धान्य कोठार जपून बघा, खाली पडलेली वस्तू परत मिळणार नाहीये, दरवाजाच नाहीये.
किल्ला बघून झाल्यानंतर आम्हाला प्रत्येकीला शेला देण्यात आला, शिवाजी महाराजांची मूर्तीही देण्यात आली भेट म्हणून. ह्याचा आम्हाला खूप खूप अभिमान वाटला.
कारण की त्यावेळेस तसं शत्रू विषबाधा वगैरे व्हायची.
किंवा बरेच तलाव व्हॅलीमध्ये आहेत.
रायगड हा किल्ला खूप छान आहे, बघण्यासारखा आहे. तिथली प्रत्येक माहिती प्रत्येकाने जाणून घेतली पाहिजे आणि लहान मुलांनाही ती सांगितली पाहिजे. आता रायगडावरनं आम्ही महाडला निघालो जात. Thank you भाऊजी.
ये फर्स्ट क्लास ऐसी चाय बनी है. सो मस्त मस्त अभी हम चाय बिस्किट खाएंगे.
काय नाही रे, ते हे चाललंय सेट.
नाही इच्छा असेल तर करा ना. नाही इच्छा असेल तर करा. दीपाली, हे घ्या.
तुला एक घोट म्हणजे याच्यातला अर्धा.
संध्याकाळी आम्ही जेवायला गेलो. त्या ठिकाणी आम्हाला एक वेगळा आयटम खाण्याचा बघायला मिळाला, जो की त्याला पोपटी असं म्हणतात. त्यामध्ये सगळे असे कणीस, स्वीट पोटॅटो, शेंगा वगैरे असे बरेच काही प्रकार होते. थोडक्यात आपल्या इकडे जसं हुरडा असतो तसंच तिकडे त्या ठिकाणी हे ह्या मंथमध्ये मिळत असतं. त्यानंतर आम्ही सगळ्याजणींनी जेवण वगैरे केलं, थोडंसं गाण्यांच्या भेंड्या केल्या. खूप छान वाटलं आम्हाला तिकडे पण. जेवणामध्ये सुद्धा गरम गरम ज्वारीची भाकरी, मेथीची भाजी, वरण भात, स्वीटमध्ये आम्हाला त्यांनी शेवयांची खीरसुद्धा बनवली होती, जी आम्हाला खूप आवडली.
चला बघा. कीर्ती, कीर्ती,
मिक्स कोल्हापुरी भाजी होती, पनीर वगैरे मिक्स अशी सगळी खूप छान जेवणाची अरेंजमेंट होती.
हे काय आता घेते का ह्या साईडने घेणार?
पापड होता, लोणचं होतं, खूप कोशिंबीरसुद्धा होती.
अर्चना.
खूप छान जेवण त्यांनी केलं होतं. जेवण झाल्यानंतर आम्ही घरी गेलो बंगल्यावरती. तिथे गेल्यानंतर आम्हाला तिथलंच प्रसिद्ध असं पानसुद्धा मिळालं. अशा प्रकारे छान असा आमचा आजचा दिवस गेला. महाडमध्ये आम्ही आज पहिला मुक्काम होता आमचा. त्यानंतर आम्ही निवांत असं झोपलो. त्यानंतर सकाळी परत उठलो, छानपैकी छोटे छोटे अशा रील्स बनवल्या. एक लाईफमध्ये असतं ना छान छान मोमेंट्स कॅप्चर करणं, तशा टाईपमध्ये.
तुम साथ हो जब अपने, दुनिया को दिखा देंगे। हम मौत को जीने के अंदाज सिखा देंगे। तुम साथ हो जब अपने, दुनिया को दिखा देंगे। हम मौत को जीने के अंदाज सिखा।
हंसले गाले ये दिन न मिलेंगे कल, थोड़ी खुशियाँ है थोड़े से ये पल. हंसले गाले ये दिन न मिलेंगे कल, थोड़ी खुशियाँ है थोड़े से ये पल.
छोटे छोटेसे व्हिडिओ बनवून झाल्यानंतर आम्ही सगळ्या नाश्ता करायला बसलो. नाश्त्याची खूप अरेंजमेंट छान होती. लाडू, चटणी, इडली, सांबर, थालीपीठ पण खूप छान होतं भाजणीचं वेगळ्या पद्धतीचं. हे सगळं आवरून झाल्यानंतर आम्ही निघालो श्रीवर्धनला. सर्वप्रथम आम्ही हरिहरेश्वरला गेलो. तिकडे महादेवाचं मंदिर होतं, तिथे मंदिरात गेलो, पाया वगैरे पडलो. त्यानंतर आम्ही दिव्यागारला गेलो. तिकडेही सुवर्ण गणेश मंदिर होतं. खूप छान त्या मंदिराची माहितीही मिळाली आम्हाला आणि तिकडे बसलो थोडा वेळ. आणि तिथे दिव्यागारला खूप छान असे मोदक मिळत असतात उकडीचे, त्याचाही आम्ही स्वाद घेतला, आनंद घेतला. आणि मला मोदक खूप आवडतात म्हणून तिथे मला मैत्रिणींनी चिडवलंही मोदक मोदक म्हणून. खूप छान वाटलं, पण खूप एन्जॉय केला मी. मोदकही खूप छान होते. आम्ही दोघी आरशात बघत असताना नीलमताईंनी आमचा व्हिडिओ काढला. हे बघा आरशात कोण दिसतंय.
हीच माझ्या रूपाची राणी ग.
प्रवास करून आल्यानंतर आम्ही श्रीवर्धनला आलो. श्रीवर्धनला आल्यानंतर आम्ही सर्वात प्रथम जेवण केलं, कारण आम्हाला त्यानंतर समुद्रात जायचं होतं खेळण्यासाठी. मग आमच्या जेवणाची सोय पण खूप छान होती आणि इकडे पण आम्हाला मोदकच मिळाले खायला. हे पाहून तर सगळ्याजणी खूपच हसायला लागल्या की आत्ताच मंदिरात पण मोदक खाल्ले आणि इकडे आल्यानंतर पण आम्हाला सरप्राईज मिळालं की स्वीट डिशमध्ये आम्हाला मोदकच होते. खूप छान जेवण होतं, खूप छान छान असं वाटलं आम्हाला इकडे पण. ते झाल्यानंतर आम्ही रूमवरती आलो, फ्रेश झालो, थोडासा आराम केला, गप्पा वगैरे मारल्या आणि त्यानंतर सगळ्याजणीच नाही आल्या समुद्रावर. मग ज्यांना आम्हाला जायचं होतं ते आम्ही 5-7 जणी जाऊन आलो, फोटोशूट वगैरे करून आलो समुद्रावर, कारण पुन्हा आम्हाला 4 ते 4:30 वाजता जायचं होतं समुद्रकिनारी, कारण आमच्या नीलमताईंचा बड्डे होता. तर असा होता आमचा आजचा शामियाना, म्हणजे सेकंड डे श्रीवर्धनचा. आम्ही समुद्राकडे निघालो होतो आणि जाताना पण आम्ही खूप छान असं छोटे छोटेसे शूट करत गेलो. छान वातावरण होतं, थोडंसं ऊनसुद्धा होतं.
कहे हल्के हल्के ये रंग छलके छलके, जो किस्से हैं कल के भुला दे तू. कोई होले होले मेरे दिल से बोले, किसी का तो होले, चल जाने दे कोई जादू.
छोटे छोटेसे व्हिडिओ बनवले, काही फोटो क्लिक्स केले मैत्रिणींचे. त्यानंतर आम्ही परत एकदा गडबडीने रूमवर आलो. रूमवर आल्यानंतर आम्ही आवरायला घेतलं, हे कारण सरप्राईज असं होतं की आम्ही सगळ्या जणींनी सेम टी शर्ट्स घातले होते, कारण आम्ही ठरवलंच होतं की सेम टी शर्ट्स घालायचे आणि बीचवरती छान छान फोटोज क्लिक करायचे. मग आम्ही फोटोज झाल्यानंतर आम्ही बीचवर निघालो आणि तिकडे आम्हाला प्राजक्तानी केकची पण अरेंजमेंट केली होती, कारण की आम्ही ठरवलं होतं जातानाच की नीलमताईंचा बड्डे आपल्याला बीचवरती सेलिब्रेट करायचा आहे. सो आम्ही केक नेला आणि केक नेल्यानंतर त्या टायमिंगला 5, 5:15 वाजलेले.
इकडनं चांगलं आहे का उन्हाचा रिफ्लेक्शन सगळा.
खूप छान असं ऊन पडलेलं होतं आणि खूपच सुंदर क्लायमेट होतं. खूप छान सगळ्यांनी एन्जॉय केला.
हो आती रहेंगी बहारें, जाती रहेंगी बहारें, दिल की नजर से दुनिया को देखो, दुनिया सदा ही हसी है. ओ,
आती रहेंगी बहारें, जाती रहेंगी बहारें, दिल की नजर से दुनिया को देखो, दुनिया सदा ही हसी है. ओ आती रहेंगी बहारें, जाती रहेंगी बहारें.
मैंने तो बस यही मांगी है दुआएं, फूलों की तरह हम सदा मुस्कुराए. मैंने तो बस यही मांगी है दुआएं, फूलों की तरह हम सदा मुस्कुराए, गाते रहे.
केक खाऊन झाल्यानंतर आम्ही डान्स केला, त्यानंतर काही फोटोज क्लिक केले आणि त्यानंतर मग आम्ही असंच सगळ्यांचे फोटो वगैरे काढले. आता सगळेच फोटो टाकणं शक्य नाही झालं, कारण खूप फोटो होते. त्यातनंही जे पटपट सिलेक्ट करता आले ते मी केले. त्यानंतर आम्ही पुन्हा रूमवर गेलो. रूमवर गेल्यानंतर दुपारीच खूप जेवण झालं होतं, त्यामुळे एवढी काही भूक नव्हती कोणाला. तरीही तिथं त्यांनी वरण भात, पापड, लोणचं वगैरे असं ठेवलं होतं तेही, आणि सोलकढीसुद्धा होती त्याच्यासोबत, तीही खूप छान होती. खूप छान असं जेवण झालं आमचं. जेवण झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा आम्हाला एक शूट करायचं होतं, आज थोडं आणि मॉर्निंगला थोडं.
वक्त है तो जीने दे, दर्द है तो सीने दे, ख्वाहिशें अनजान है अब क्या करें. शब्दों के पहाड़ों पे लिखी है दास्तां, ख्वाबों के लिफाफों में छुपा है रास्ता. हम चले बहारों में, गुनगुनाती राहों में, धड़कने भी तेज है, अब क्या करें. ओ वक्त है तो जीने दे, दर्द है तो सीने दे, ख्वाहिशें अनजान है.
सो आला हा तिसरा दिवस आमचा श्रीवर्धनमधला, जो की आम्ही खूप एन्जॉय केला. आम्ही सकाळी लवकर उठलो सगळ्याजणी. So good morning. आता आम्ही सगळ्याजणी पुन्हा एकदा बीचवर गेलेलो होतो फोटोशूट करण्यासाठी. खूप छान प्रत्येकीने छान छान फोटोज काढले, कोणी रील्स बनवल्या, कोणी व्हिडिओ बनवले, कोणी व्लॉग्स बनवले. खूप छान एन्जॉय केला, मज्जा आली. सो पाहूयात आपण.
मूड आशिकाना है, सुबह घर जाना है, तूने कैसा जादू है किया, लम्हा ये सुहाना है, टाइम नहीं गवाना है, जीने का मजा ले साथिया.
जीना क्या जी प्यार बिना, जीवन के यही चार दिना, धन दौलत बिना चले मगर जिंदगी ना चले यार बिना. मिले दुनिया को मजा है कि मिले दिल भी, बिंदिया भी चमके हो बजे पायल भी.
हो चल सहेली झूम के हम गीत कोई गाते हैं, मस्त पवन के पंख लगा के हम पंछी बन जाते हैं. चल सहेली झूम के हम गीत कोई गाते हैं, मस्त पवन के पंख लगा के हम पंछी बन जाते हैं. देखो तो इन कलियों को, भंवरों की रंग रलियों को, मौसम ने सजाया है इस गुलशन की गलियों को. देखो तो इन कलियों को, भंवरों की रंग रलियों को, मौसम ने सजाया है इस गुलशन की गलियों को. जब जब फूल खिले गुलशन में, ये दिल भी खिल जाते हैं. चल सहेली झूम के गीत कोई गाते हैं, मस्त पवन के पंख लगा के हम पंछी बन जाते हैं.
सो आमच्या तिसऱ्या दिवसाची सुरुवातसुद्धा आम्ही बीचवर खेळून फोटो काढूनच केली. त्यानंतर आम्ही निघालो. श्रीवर्धनवरून आम्ही गोरेगावला गेलो. तिथे आमच्या जेवणाची सोय केलेली होती. तिथे जेवण झाल्यानंतर मग आम्ही तसंच बारामतीला जाणार होतो आणि जेवणसुद्धा खूप सुंदर असं बनवलं होतं. खूप सगळ्या जणींना खूप आवडलं. मेनू तर खूपच छान होते. आपण घरीही एवढे मेनू एका टायमिंगला करत नाही, एवढे मेनू होते. आणि स्वीट डिशमध्ये गुलाबजाम होते, बासुंदी होती. सगळ्याजणी एकदम खुश झाल्या. आम्ही जेवण वगैरे केलं, त्यानंतर थोडा आराम केला. त्यानंतर आम्ही असंच गप्पा मारत बसलो. सो अशी झाली आमची महाडची ट्रिप. खूप छान अशी कधीही न विसरणारी अशी ट्रिप झाली. ही प्राजक्तांनी आणि तिच्या मिस्टरांनी अरेंज केली होती. सहज येता येता आम्ही दीपालीच्या घरीसुद्धा गेलो. तर ही अशी झाली आमची महाडची ट्रिप. सो प्राजक्ताला आणि भाऊजींना आम्ही सगळ्या मैत्रिणी एक छोटंसं सरप्राईज देणार आहे आणि तो व्लॉग मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.